आज काय रंगून सोडतो का काय ना?
500 घ्यायचं म्हणलं माऊली, चांगलं रंगून आहे का?
ए कोंबड्या, 500 काय?
जय माऊली.
काढा काढा काढा.
नको माऊली.
उगाच काय पण हे करू नका
2001 घ्या बस का.
एक आता काय देणार?
अरे तुझा व्हिडिओ चाललाय, तुझा व्हिडिओ मुंबईमध्ये पूर्ण व्हायरल होणार, युट्यूब व्हॉट्सअप वरती वगैरे टाकणार.
नका माझं लग्न व्हायचं, असं काय करू नका.
तर तुझ्या मागे पोरी लागतील की.
नका नका, पोरी नका अजून.
पैसे पैसे काय देणार नाही.
माझं दुसरं लग्न मोडले का माझ्या पोरीला.
अरे माऊली तुझ्यासाठी खूप चांगलं करणार आहे.
असा हात लागला तर काकाला असं नाही म्हणल्यावर. माऊली एवढं बारीक कोणच काढत नाही. विठ्ठला नाक डोळं बिळ काढताय बैल तुम्ही आता
आम्ही एवढा काढत बी नाही. उगा ते धुवून टाकायचं काय आहे त्याला?
अरे आम्ही एवढं काढून पण घेत नाही. कधीच काढत नाही आम्ही.
आज तू बोलला म्हणून घालायला काढायला.
नाही तर नाही, कधीच नाही कधीच नाही. नाही नाही. उगाच आपलं काय पण नाही बोलायचं.
हा, माझं जरा तुम्हाला लावा.
नको.